आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये गुढीपाडव्यापर्यंत सोने पे सोना फ्री ही योजना कार्यान्वित केली गेली आहे. नगरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन नवनाथ भाऊ दहिवाळ आणि सचिन दहिवाळ यांनी केलंय. दहिवाळ सराफ करवंडीकर यांचं नवनागापूर रेणुका स्कूलजवळ आणि पाईपलाईन रोड यशोदानगर कमानीसमोर दालन आहे. यामध्ये ग्राहकांना सोने पे सोना फ्री या योजनेचा लाभ घेता येणार आहे. गुढीपाडव्यापर्यंत ही योजना सुरू असणार आहे. तर नवीन मासिक बचत योजना गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आली आहे. ग्राहकांना त्यांच्या आवडीचे दागिने आजच्या बाजारभावाप्रमाणे बिल करून सहा महिन्यांचे मासिक हप्ते करून दिले जाणार आहेत. सहा महिन्यांच्या हप्त्यांची फेड करून तो दागिना ग्राहकांना बुकिंग केलेल्या भावाप्रमाणे मिळणार आहे. तर इतर विविध योजना कार्यान्वित असून विविध सणोत्सव काळामध्ये खरेदीवर विविध ऑफर्सही ठेवल्या जातात.
आपल्या सर्वांच्या आनंदासाठी यंदाच्या गुढीपाडव्यानिमित्त आमच्या अहमदनगर शहरातील नवनागापूर आणि यशोदानगर कमानसमोरील दोन्ही शाखेमध्ये सोने पे सोना फ्री म्हणजे सोन्यावर सोनं फ्री अशी ऑफर आम्ही आपणा सर्व ग्राहकांसाठी ठेवलेली आहे. गुढीपाडव्यानिमित्त आजपासून तर गुढीपाडव्यापर्यंत की सोने खरेदी करा आणि त्याच्यावर सोने मिळवा अशी ऑफर ही आहे. आमच्या नवनागापूर येथील शोरूम आणि पाईपलाईन रोड यशोदानगर कमानसमोरील शोरूममध्ये ही योजना आहे. त्याचबरोबर मासिक बचत योजना आणि आणखी एक भर म्हणून आम्ही आजशी आता सध्या अशी योजना करत आहे की ग्राहकांनी डायरेक्ट येऊन सोने खरेदी करायचं, आवडीचा दागिना घ्यायचा, त्याचं बिलिंग होईल, चालू भावानुसार त्याचं बिलिंग होईल आणि तो दागिना त्या ग्राहकासाठी वेगळा ठेवला जाईल, बिल वेगळं ठेवलं जाईल आणि त्याच अमाऊंटचे आम्ही हप्ते पाडून सहा महिन्याची फेड ही ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहे. ह्या योजनेमध्ये ग्राहकांचा फायदा असा आहे की त्यांना आवडीचा दागिना लगेच पाहता येईल आणि लगेच घेऊन ठेवता येईल. दुसरी गोष्ट, भावाचा फायदा मिळेल. आज जर कोणी बुक केलं आणि ते सहा महिन्यांनी त्याची फेड आहे, समजा महिन्याला द्यायचेत पैसे, सहाव्या महिने म्हणजे भावाचा जो वाढ होणार आहे तो वाढीचा जो तोटा होतो ग्राहकाचा, तो तोटा याच्यामुळे मुळे वाचणार आहे आणि आपली आवडीची वस्तू ग्राहकांना मिळणार आहे. त्याच्यामुळे ही योजना आम्ही आजपासून आमच्या दोन्ही शोरूमला कार्यान्वित केलेली आहे. मासिक बचत योजनामध्ये सोन्यावर सोनं देतोच आहे आम्ही, तसंच एक हप्ता फ्री पण देतो पैशावर.
आणि नेहमीच आपल्या ह्या ब्रांचमध्ये, दोन्ही ब्रांचमध्ये माझ्या ह्या स्कीम, महिला दिनाच्या ऑफर, महिला दिनाचे गिफ्ट, दिवाळी बंपर अशा गोष्टी चालूच असतात. आत्ताच दिवाळीमध्ये आम्ही मोठी स्कीम ठेवली होती, त्याच्यामध्ये <clears throat> pleasure गाडी ही विजेत्याला देण्यात आली. अनेक पैठणी साड्या, सोन्याची नथ, कॉईन्स, चांदीचे कॉईन्स हे पण दिले. आम्ही नेहमीच ग्राहकाच्या सेवेत काही ना काही नवीन योजना आणतच असतो. ग्राहकांना त्याचा जास्तीत जास्त आनंद मिळावा, फायदा व्हावा अशीच आमची एक नेहमीप्रमाणे सर्व्हिस असते. त्याचबरोबर आमच्याकडं कलकत्ती pattern, temple jewellery, casting jewellery, stone jewellery, सोन्या चांदीचे सगळे प्रकारचे दागिने, बावीस कॅरेट हॉलमार्क, चोवीस कॅरेट हॉलमार्क, बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. सर्वांपेक्षा सगळ्यात कमी मजुरी आमची आहे. आकर्षक दागिना वेगवेगळ्या कमीत कमी वजनामध्ये हा शोरूमला तुम्हाला मिळतो. तर आपणा सर्वांना माझी विनंती आहे, माझं जे आता नवीन शोरूम आहे ते नवनागापूर रेणुका स्कूल शेजारी, सह्याद्री चौकाच्या थोडंसं अलीकडं रेणुका स्कूल शेजारी आपल्या राहुरीनगर रोडवर आहे. दहिवाळ सराफ खरवंडीकर या नावाने आहे. आणि जी मूळ शाखा आहे खरवंडी शहरातली ती पाईपलाईन रोड यशोदानगर कमानसमोर आहे. तरी अवश्य आपण एकदा तरी भेट देऊन गुढीपाडव्याचा आनंद हा द्विगुणित करावा आणि सोन्यावर सोने मिळवावे ही माझी विनंती.
दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक डिझाईन्सचे सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.